शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर बघा शेतकरी मित्रांनो, सध्याच्या पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे सध्याच्या वातावरणामध्ये आपल्या मोकळ्या ज्या आपण मशागत उन्हाळ्यामध्ये जी मशागत करून ठेवलेली रान आहेत त्यामध्ये तण वाढलेले दिसून येतं. बांधावरचे तण असेल किंवा मोकळ्या जागेवरचे तण आहे, असे तणे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, त्यावरती कंट्रोल मिळवण्यासाठी जे वेगवेगळ्या प्रकारचे तणनाशक आहेत त्याचा वापर आपण करत असतो. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण Mera 71 या तणनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, एक्सेल Mera 71 या तणनाशकाविषयी माहिती घेत असताना त्यामध्ये घटक असेल, मोड ऑफ ॲक्शन असेल, कसे कोणत्या ठिकाणी वापरलं पाहिजे, कोणत्या स्टेजला वापरलं पाहिजे तणांच्या, त्याचबरोबर त्याची मोड ऑफ ॲक्शन असेल, किंमत असेल, प्रमाण असेल, फायदा असेल, असे संपूर्णपणे डिटेलपणे माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना त्याच्या चांगल्या प्रकारे फायदा दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, एक्सेल Mera 71 यामध्ये घटक बघितले तर अमोनियम सॉल्ट ऑफ Glyphosat 71% SG फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. SG granular स्वरूपात येतं, ते आपल्या शेवाळ्यासारखे बारीक बारीक कण असतात, आपल्याला ते दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, एक्सेल Mera 71 याच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला तर हे सिस्टमिक तणनाशक आहे. म्हणजेच काय, आपण स्प्रे केल्यानंतर ते पानांद्वारे शोषले जाते आणि शोषल्यानंतर लगेच ते ऑब्झर्व केल्यानंतर लगेच ते पूर्ण तणांमध्ये पसरले जाते आणि ते मुळापर्यंत नेण्याचं काम चांगल्या प्रकारे करून देते. त्यामुळे ते मुळासकट हे तण आपले जळून जाते. त्याचबरोबर एक ब्रॉड स्पेक्ट्रम तणनाशक आहे, म्हणजेच एका गवतावर नसून किंवा एकाच तणावांवर नसून अनेक तणावांवरती चांगल्या प्रकारे काम करते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे रुंद पाणी असतील किंवा गवत असेल, शेंडा असणारे गवत असतील, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो बऱ्यापैकी लवाळा असेल, अशा जे गवत आहेत, बारमाही गवत असेल, सहामाही गवत असेल, असे दीर्घकाळ टिकणारे हे चांगल्या प्रकारचे एक तणनाशक पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, आता Glyphosat हे काय करतं तर जे तणांच्या एन्झाईम सिंथेस फॉस्फेट यावरती बाधा आणतं. त्यामुळे काय होतं, आवश्यक असणारे ते अमोनिया आम्ल तयार करण्याच्या ज्या वनस्पतीच्या क्षमता आहेत त्याच्यामध्ये व्यत्यय आणल्यामुळे काय होतं, त्यांची उपासमार होऊन त्या ठिकाणी तण हे जळले जाते. अशा चांगल्या प्रकारे फायदा आपणाला झालेला दिसून येणार आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजेच बघा, आपण Mera 71चा वापर करत असतो, परंतु तो कशा प्रकारे केल्यानंतर ह्याचा आपल्याला फायदा होणार आहे ह्याची नक्कीच आपल्याला माहिती झाली आहे. त्यामुळे हे सिस्टमिक असल्यामुळे आपण व्यवस्थित जर स्प्रे घेत असेल तर नक्कीच आपल्याला तणांपासून फरकत मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी कोणकोणत्या तणांवरती कंट्रोल पाहायला मिळतो तर आपण एक 1 to 1 image दाखवतो, त्यानुसार तुम्ही ते पाहून घेऊ शकता. त्या तणांवरती चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे.
शेतकरी मित्रांनो, बघा इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे जे रुंद पाने असतात, त्याचबरोबर जे छोटे छोटे गवत असते बघा, आपण चालत असताना आपल्या पायाला लागते, अशा गवतावरती आपण पाऊस पडल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला वापसा कंडिशन जर नसेल तर आपल्याला कोणत्याच प्रकारची मशागत करता येत नाही. त्यामुळे असे पीक तणांचा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला आपल्या शेतामध्ये वावर झालेला दिसून, त्यावेळी ते आपण जर Mera 71चा स्प्रे घेत असेल तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. तुम्ही मोकळ्या रानात किंवा बांधाच्या कडेने जरी आपण Mera 71 जरी वापरलं तरी नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला पाहावास मिळणार आहे. तण नाहीसे होणार आहे, जळून जाणार आहे. जवळजवळ शेतकरी मित्रांनो, आपण स्प्रे घेतला तर 4 ते 5 दिवसानंतर याचं काम चांगल्या प्रकारे चालू होताना आपल्याला दिसून येणार आहे. सर्व प्रकारची जी बारमाही असेल, सामायिक असेल, दीर्घकाळ टिकणारे गवत असेल, रुंद पानाचे गवत असेल, ह्यावरती Mera 71चा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला पाहावयास मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बांधावरती जे गवत येतं त्याला आपण काय मशागत करू शकत नाही त्या ठिकाणी. त्या ठिकाणी जर तुम्ही Mera 71चा वापर केला तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला स्वच्छ बांध आपल्याला झालेले दिसून येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आता स्टेजेसचा जर विचार केला तर तणांची सक्रिय वाढ हे 3 ते 4 पानावरती आल्यानंतर चांगल्या झपाट्याने वाढलेले दिसून येते. आपण 3 ते 4 पानावरती, 5 पानावरती जर आलं किंवा इव्हन मोठं जरी झालं तरी आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, याच्या रेनफास्टनेसचा जर विचार केला तर याची रेनफास्टनेस 6 तास आहे. आपण स्प्रे केल्यानंतर, तणांवरती स्प्रे केल्यानंतर 6 तासाने जरी पाऊस झाला तरी आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला मिळून जातो. शेतकरी मित्रांनो, याच्या आपण स्प्रे घेत असताना नक्की त्या ठिकाणी चेक करावं की जमिनीमध्ये ओलावा असावा. थोडाफार ओलावा असला तर नक्कीच चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, प्रमाणाचा जर विचार केला तर 6 ते 7 ग्रॅम पर लिटर घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. 15 लिटरचा पंप असेल तर 100 ग्रॅमची आपण एक पुडी घेऊन तुम्ही स्प्रे करा, नक्की त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या किमतीचा जर विचार केला तर 110 ते 120 रुपयाला 100 ग्रॅमची आपल्याला पाऊच मार्केटमध्ये उपलब्ध आहे. आपापल्या मार्केटनुसार तुम्ही चेक करून घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी जी माहिती देतो ते फक्त तुम्हाला माहिती कळण्यासाठी असते. आपण आलेल्या लेबलच्या सल्ल्यानुसार, योग्य लेबलच्या सल्ल्यानुसार तुम्ही प्रमाण कॉम्बिनेशन घेऊन स्प्रे करा. आलेल्या लेबलनुसार तुम्ही योग्य ती काळजी घेऊन स्प्रे करा. आपण फक्त हे तुम्हाला संदर्भासाठी माहिती देत आहोत. शेतकरी मित्रांनो, Mera 71चा वापर तुम्ही बांधावरती घ्या किंवा मोकळ्या जागेत घेऊ शकता. पीक असेल तर याचा वापर पिकात करू नका, कारण की हे पिकावर जरी पडलं तर हे पिकांनासुद्धा जाळण्याचं काम किंवा मारण्याचं काम करताना दिसून येतं. त्यामुळे ज्या ठिकाणी पीक नाही त्या ठिकाणी तुम्ही याचा वापर करा, नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण एक्सेल Mera 71 या तणनाशकाविषयी माहिती घेण्यास थोडक्यात प्रयत्न केला. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडली असल्यास आपले व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.